नमस्कार मित्रांनो, नोकर भरती अपडेट यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. जर तुम्ही आमचे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे काय होईल, पुढील येणारा व्हिडिओ सर्वात प्रथम तुमच्यापर्यंतच पोहोचेल. चला काही वेळ न घालवता आजचे महत्त्वाचे अपडेट बघू. फ्रान्सलिन school Of Excellence या शाळेमध्ये भरती निघालेली. या शाळेचा पत्ता आहे FTI camp, 7 hill, Jalna road, Chhatrapati Sambhajinagar येथे ही भरती निघालेली आहे. या शाळेमध्ये CBSE बोर्डसुद्धा आहे. कोणकोणती पदे भरायची आहे ते बघू. विनंती स्पेशलिस्ट PTI, PTI म्हणजे NCC पात्र असलेले PTI, क्रीडा शिक्षक अशा 3 पदांसाठी भरती आहे. तर इच्छुक उमेदवार जर खाली दिलेल्या पात्रतेत बसत असतील तर त्यांनी ही भरती फक्त त्यांच्यासाठीच आहे. नक्की अर्ज करा. चला तर काय पात्रता आहे ते बघूया. आदर्श उमेदवार असणे आवश्यक आहे. इंग्रजी भाषेतील चांगलं प्रभुत्व असायलाच पाहिजे. शैक्षणिक पात्रता म्हणजे तुमचे शिक्षण D.Ed, DTEd, B.Ed किंवा MPEdमधून झालेलं पाहिजे. प्रशिक्षण होण्यास आणि संघ सदस्य म्हणून काम करण्यास इच्छुक असायला पाहिजे. मित्रांनो, जर तुम्ही या सर्व पात्रतेत बसेल असाल तर कृपया 6 मार्च 2024पर्यंत सर्व कागदपत्रासह तुमचा CV, resume या ईमेल पत्त्यावर पाठवा. त्यांचा ईमेल आहे franslinschool@yahoo.com किंवा शाळेच्या कार्यालयात सबमिट करा. अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर सुद्धा भेट देऊ शकता. त्यांची वेबसाईट आहे www.franslinschool.com. मित्रांनो, अशी ही आजची महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.